बन गई मेरा समोसा, छोटा सा लड्डू. हे बघ, बन गया, बन गया, बन गया.
वाव, भारी रे. काय बनवलं तू?
समोसा.
वाव, अजून बनव.
हं.
छान छान स्पेशल आज आम्ही खाणार आहोत अथर्व स्पेशल समोसा आणि आज तो बनवत आहे खूप खूप सुंदर असे समोसा. हा मोठा दिसतोय तो मी ट्राय केलाय आणि हा छोटा आहे तो आमचा अथर्वच आहे. सो आता आमचा अथर्व पोळी घेऊन लाटतोय. Okay, start. Very good, very good. किती मस्त छान लाटतोय आमचा अथर्व. मला तर असं वाटते खूप छान शेफ होईल. तुला आवडेल शेफ बनायला अथर्व? नवीन नवीन रेसिपीज तयार करायला? हम्म? चालेल का? ओके, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन minute. Oh wow, nice. So guys, come Atharva special samosa खायला नक्की या. खूप आवडीने बनवतोय तो. बघा, आमचा अथर्व मस्त मस्त आता समोसा बनवतोय. सो गाईज, तुम्ही बघू शकता छोटूसा प्रयत्न आमच्या छोटूशा अथर्वचा. सो तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला नक्की सांगा. So thank you, bye bye.